श्री दत्त (शिरोळ) कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या त्रेपन्नाव्या ऊस गळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते सकाळी दहा एकावन्न वाजता संपन्न झाला. तत्पूर्वी सकाळी दहा वाजता कारखान्याचे सर्व संचालक मंडळ व मान्यवरांच्या शुभ हस्ते काटापूजन करण्यात आले. प्रारंभी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत केले. गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असल्याचे सांगून सर्व सभासद बंधूंनी आपला ऊस कारखान्यास गळीतास पाठवून सहकार्य करावे अशी विनंती केली. कारखान्याचे चेअरमन रघुनाथ देवगोंडा पाटील यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या प्रसंगी कारखान्याचे व्हाईस चेअरमन शरदचंद्र फाटक, संचालक अरुणकुमार देसाई, अनिल कुमार यादव, संचालिका विनया घोरपडे, संचालक बाबासो पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, इंद्रजित पाटील, रणजित कदम, बसगोंडा पाटील, ॲडव्होकेट प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू गोपाळ, सुरेश कांबळे, बाळासाहेब पाटील हालसवडे, मलकारी तेरदाळे, अनंत धनवडे, महादेव राजमाने, जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, उद्योगपती अशोक कोले कोळेकर, चंद्रकांत जाधव घुणकीकर, अमरसिंह निकम, युनुस डांगे, बंडा मनियार, ऊस वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, त्यांचे सर्व सहकारी अमोल चव्हाण, नांदणी बँकेचे चेअरमन आप्पासाहेब लट्टे, बापूसो परेड, शीतल उपाध्ये, दीपक कांबळे, ज्ञानदेव बुबणे, दिगंबर देशपांडे, बाबासो पाटील, तुकाराम पाटील, आप्पासो पाटील, कॉम्रेड रघुनाथ देशिंगे, बबलू नलवडे, महेश भोसले, बाबासाहेब पाटील व सर्व खाते प्रमुख, ऊर्जांकुर श्री दत्त पॉवर कंपनीचा सर्व स्टाफ, कामगार ट्रस्ट, कामगार सोसायटी, कामगार युनियनचे पदाधिकारी, महाराष्ट्र व कर्नाटकातील सभासद बंधू, कार्यकर्ते, हितचिंतक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.